माझं बाळ अंगावर पितच नाही, बाळाला अंगावर धरताच येत नाही, अंगावर पाजायला गेलं की बाळ सोडून देतं आणि रडत बसतं. हा प्रश्न फार कॉमनली माता मला विचारतात. माझ्या पेशंट्सच्या मातासुद्धा त्याचप्रमाणे मेसेजमध्ये यूट्यूबचे व्हिडिओ पाहून देखील मातांचा हा प्रश्न मला आलेला आहे. तर आज या प्रश्नाचं उत्तर मी आईच्या मनातील प्रश्न या आपल्या सिरीजच्या चौथ्या भागात देणार आहे की बाळ अंगाला लावल्यानंतर देखील का सोडून देते आणि रडत का बसते, यामागं काय कारण असू शकतात. तर सुरू करूयात आजच्या भागाला आणि आईच्या मनातील चौथा प्रश्न आहे हा. तर बाळाला अंगावर पिताच येत नाही असं कधी होत नाही. जर बाळाने पोटामध्ये 32 आठवडे पूर्ण केले असतील, याचा अर्थ की 8 महिने जर आईच्या पोटात पूर्ण केले असतील तर त्या बाळाला अंगावर पिता येतच. मग बाळाला अंगाला लावल्यानंतर देखील ते बाळ सोडून का देतंय आणि रडत का बसतंय, तर याची दोन कारणं असू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं काय होतं की जेव्हा बाळ अंगावर पितच नाही, अंगावर पाजायला गेल्यानंतर सोडून देतं आणि रडत बसतं, तेव्हा आईचा असा गैरसमज होतो की मलाच दूध कमी आहे किंवा मग बाळालाच अंगावर पिता येत नाही, मग काहीतरी करून त्याचं पोट भरलं पाहिजे म्हणून लगेच वरचं दूध चालू केलं जातं, पावडरचं किंवा गाईचं किंवा म्हशीचं. आणि मग आईचं दूध पाजण्याची फ्रिक्वेन्सी कमी होते या गैरसमजातून की बाळ पिणारच नाही आहे अंगावर. आणि मग काय होतं की आईचं दूध खरंच कमी होत जातं आणि मग बाळाला वरचंच दूध चालू राहतं आणि ते बाळ आईचं दूध मिळण्यापासून वंचित राहतं. तर मग यासाठीच आपण आज समजून घेऊयात की बाळ का सोडून देते अंगाला. सर्वप्रथम बाळाला अंगावर कधी पिता येतं आणि कसं पिता येतं हे आपण आज बघूया. तर जेव्हा बाळाचे आईच्या पोटामध्ये 8 महिने पूर्ण होतात, म्हणजे 32 आठवडे, तेव्हा त्या प्रत्येक बाळाला सकिंग रिफ्लेक्स डेव्हलप झालेला असतो. तर बाळाला अंगावर पिता येण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, एक तर सकिंग रिफ्लेक्स आणि दुसरी गोष्ट म्हणजे गुड अटॅचमेंट, म्हणजेच बाळाला स्तनांची योग्य पकड घेता आली पाहिजे. यालाच आपण म्हणतो गुड अटॅचमेंट किंवा Laching. तर आता सर्वप्रथम आपण सकिंग रिफ्लेक्स बघूयात. सकिंग रिफ्लेक्स काय आहे, तर जेव्हा आईचं स्तन बाळाच्या तोंडामध्ये घेतो बाळ, त्यावेळी ते आपोआप दूध ओढायला चालू करतात, त्याला ते शिकवावं लागत नाही. जन्मजातच आईच्या पोटातून त्याला अंगावर दूध पिण्याची कला येत असते. तर यालाच आपण म्हणतो सकिंग रिफ्लेक्स. आता सकिंग रिफ्लेक्स काय आहे, तर जेव्हा आई बाळाला पाजायला घेते आणि जेव्हा निपल हे बाळाच्या टाळूला, तोंडातील टाळूला चिकटतं, तेव्हा बाळाच्या मेंदूमधून हा सकिंग रिफ्लेक्स आपोआप चालू होतो आणि ते बाळ अंगावर स्तनांवर दूध प्यायला चालू करतं, ओढायला चालू करतं. आणि मग दूध आलं की हा रिफ्लेक्स वाढत जातो आणि ते कंटिन्यू पित राहतं अंगावर. याला म्हणायचं सकिंग रिफ्लेक्स. तर हा सकिंग रिफ्लेक्स तेव्हाच चालू होईल जेव्हा आईच्या स्तनाग्र म्हणजेच निपल हे बाळाच्या तोंडामधील टाळूला, वरच्या टाळूला टच करेल, तेव्हाच तो सकिंग रिफ्लेक्स चालू होईल आणि तेव्हाच बाळाला दूध ओढता येईल. तर त्यामुळं हा सकिंग रिफ्लेक्स चालू होणं महत्त्वाचं आहे बाळाने अंगावर दूध पिण्यासाठी. दुसरी गोष्ट, आता हा सकिंग रिफ्लेक्स येतो कधी? हा सकिंग रिफ्लेक्स बाळाने जर आईच्या पोटामध्ये 8 महिने पूर्ण केले तर नॅचरली डेव्हलप झालेला असतो. म्हणजे आईच्या पोटात 8 महिने पूर्ण केलेल्या प्रत्येक बाळाला त्याच्या आईच्या अंगावर दूध पिता येतच. ठीक आहे. तर त्यामुळे ज्यांना ज्यांना फुल टर्म बाळ आहे त्यांनी अशी शंका मनात आणायचं काहीच कारण नाही की माझ्या बाळाला अंगावर पिता येत नाही की काय. नाही, तुमचं बाळ हे फुल टर्म आहे, 8 महिने पूर्ण झालेले आहेत पोटात, त्यामुळं त्याला 100% तुमच्या अंगावर पिता येते, कारण 100% नैसर्गिकरित्या त्याचा सकिंग रिफ्लेक्स डेव्हलप झालेला आहे. तर मग आता प्रॉब्लेम कुठे येतोय, बाळ का सोडतंय सारखं अंगाला? तर दुसरा मुद्दा गुड अटॅचमेंट म्हणजेच Latching. Latching कशाला म्हणायचं की बाळानं आईच्या स्तनांची घेतलेली योग्य आणि चांगली पकड. आता ही योग्य आणि चांगली पकड काय आहे ते आता आपण Latching. Latching कशाला म्हणायचं तर गुड अटॅचमेंट. आता योग्य पकड बाळानं स्तनांची घेतली आहे की नाही हे कसं ओळखणार? तर त्याचे काही साईन्स आहेत, म्हणजे लक्षण आहेत की ते साईन्स जर बाळाने अंगावर पिताना दिसले आईला तर आई असं समजू शकते की बाळाने योग्यरित्या स्तनांना पकडलेलं आहे तोंडामध्ये. तर आता हे साईन्स काय आहेत, कसं ओळखायचं गुड अटॅचमेंट किंवा Latching? तर बाळाच्या तोंडाचा मोठा आ झाला पाहिजे, आ वासून पिलं पाहिजे, ऊ व्हायला नको. ऊ जर झाला असेल तोंडाचा पिताना तर याचा अर्थ निपल फिडिंग होते, म्हणजे पूर्ण स्तन बाळाच्या तोंडामध्ये गेलेलं नाहीये, त्यामुळे बाळाच्या तोंडाचा आ झाला पाहिजे. दुसरं साईन आहे बाळाचं खालचं ओठ बाहेरच्या दिशेने टर्न झालं पाहिजे. ठीक आहे, बाहेरच्या दिशेने मुडपलेलं पाहिजे खालचं ओठ. तिसरं साईन आहे बाळाची हनवटी ही स्तनांना चिकटलेली पाहिजे, बाळाची हनवटी ही स्तनांना चिकटलेली पाहिजे. त्याचप्रमाणे चौथं साईन आहे निपल, स्तनांचा दोन भाग म्हणजे निपल आणि त्याभोवतीचा काळसर भाग ज्याला अरिओला असं वैद्यकीय भाषेत म्हणतात. तर हा निपल आणि अरिओला हे दोन्हीही बाळाच्या तोंडात गेलेले असले पाहिजे. त्यानंतर अरिओलाचा खालचा भाग हा बाळाच्या हनवटीने झाकला गेलेला पाहिजे, हे पाचवं साईन आहे. सहावं साईन आहे बाळाचं नाक हे स्तनांच्या अगदी जवळ पाहिजे पण स्तनांना चिकटलेलं नको आहे. तर हे 6 साईन जर असतील तर आई असं समजू शकते की बाळानं व्यवस्थितरित्या स्तन पकडलेलं आहे आणि जर बाळाने 8 महिने पूर्ण केलेले आहेत आणि गुड अटॅचमेंट म्हणजेच लॅचिंगचे हे 6 साईन आईला दिसून आलेले आहेत, तर याचा अर्थ की बाळ हे व्यवस्थित पिणारच, ते कधीच सोडणार नाही पिता पिता.
कसं असतं, आईच्या स्तनांमध्ये तयार झालेलं दूध हे लॅक्टिफेरस ग्लँड्समध्ये तयार होतं. ठीक आहे. या लॅक्टिफेरस ग्लँड्समधून काही नलिकांद्वारे हे लॅक्टिफेरस सायनसेसमध्ये येऊन साठतं. हे लॅक्टिफेरस सायनसेस जे आहेत ते अरिओला नावाच्या निपलभोवतीच्या काळसर भाग जो असतो त्याच्या खाली असतात. लॅक्टिफेरस सायनस यालाच आपण दुधाच्या पिशव्या असं म्हणूया. तर जेव्हा बाळ ओढायला लागतं दूध, त्यावेळी या दुधाच्या पिशव्यांवर त्याच्या हिरड्यांद्वारे दाब पडतो आणि त्यातलं दूध मग निपलमधून बाहेर येतं आणि मग बाळ ते दूध पितं. जर जसं की मी सांगितलं की या दुधाच्या पिशव्या म्हणजे लॅक्टिफेरस सायनस हे अरिओलाच्या खाली आहे, निपलभोवतीच्या काळसर भागाच्या खाली आहे. त्यामुळे जर फक्त बाळ निपल फिडिंग करत असेल, म्हणजे फक्त निपलच बाळाच्या तोंडात गेलं असेल, तर या पिशव्यांवर हिरड्यांद्वारे दाब पडणार नाही आणि दूध बाहेर येणार नाही. आणि दूध जर आलं नाही तर साहजिकच बाळ सोडून देईल आणि दूध आलं नाही या अँझायटीमुळे रडायला लागेल. त्याचप्रमाणे जर बाळाचा पिताना तोंडाचा उ आकार झालेला असेल, आ झालेला नसेल, तरी देखील केवळ निपलच बाळाच्या तोंडात जाईल आणि त्यामुळे काय होईल की दूधच येणार नाही असून सुद्धा, आणि त्यामुळे बाळ रडायला लागेल. तर त्यामुळं हे जे 6 सायन्स आहेत गुड अटॅचमेंट किंवा लॅचिंगचे, ते प्रेझेंट असणं म्हणजेच बाळाची योग्य रीतीने स्तनांची पकड घेतलेली असणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे जर निपल फिडिंग होत असेल, म्हणजे फक्त स्तनाग्रच बाळाने तोंडात घेतलेले असेल, तर मग ते बाळाच्या आतल्या तोंडातील टाळूपर्यंत नाही पोचणार आणि त्यामुळं सुरुवातीला जो सकिंग रिफ्लेक्स सांगितला मी, बाळानं दूध पिताना होणारा सकिंग रिफ्लेक्स, तो सकिंग रिफ्लेक्स चालूच होणार नाही आणि त्यामुळे त्याला ते दूध ओढता येणार नाही आणि दूध ओढता नाही आलं की साहजिकच ते परत सोडून देणार आणि अँझायटीमुळे रडायला लागणार भुकेपोटी. पण याचा अर्थ असा नाही की आईला दूध नाहीये, आईला दूध आहे, पण केवळ बाळाला व्यवस्थित न पकडल्यामुळं किंवा बाळाने स्तन व्यवस्थित न पकडल्यामुळं ते बाहेर येत नाहीये आणि त्यामुळे ते सोडून देते. त्यामुळे आता तुमच्या या प्रश्नांचं उत्तर मिळालं असेल की बाळ सारखं सोडतंय का, कारण गुड अटॅचमेंट किंवा Laching झालेली नाहीये. त्यामुळे ही Laching शिकून घ्या, म्हणजेच गुड अटॅचमेंट, बाळाला कसं पकडायचं हे शिकून घ्या. परत एकदा रिवाईज करतो, दोन गोष्टी महत्त्वाच्या, सकिंग रिफ्लेक्स आणि गुड अटॅचमेंट. सकिंग रिफ्लेक्स तेव्हाच चालू होईल जेव्हा बाळ व्यवस्थितरित्या स्तन पकडेल, म्हणजे स्तनाग्र हे बाळाच्या तोंडातील वरच्या टाळूला स्पर्श करेल. आणि दुसरं गुड अटॅचमेंट महत्त्वाचे आहे. गुड अटॅचमेंट म्हणजेच बाळानं स्तनांची घेतलेली योग्य पकड. ती कशी ओळखायची आहे तर या लक्षणांद्वारे. कुठले कुठले सायन्स? बाळाच्या तोंडाचा आ झालेला पाहिजे, बाळाचं खालचं ओठ हे बाहेरच्या दिशेने दुमडलेलं असावं, निप्पल आणि अरिओला हे दोन्ही बाळाने तोंडात घेतलेले असावेत. त्याचप्रमाणे बाळाची हनवटी ही स्तनांना चिकटलेली असावी आणि बाळाचं नाक हे स्तनांच्या जवळ असावं. तर हे जर सायन्स असतील बाळाने पिताना तर बाळाला अगदी सहजपणे पिता येईल आणि ते कधीच सोडणार नाही. त्यामुळं इथून पुढे कधीही आईला जर शंका आली की बाळ का सोडतंय तर हा व्हिडिओ पहा आणि हे सायन्स ऑफ गुड अटॅचमेंट आहेत की नाही हे तपासून पहा. आता ही गुड अटॅचमेंट होण्यासाठी बाळ आईनं व्यवस्थित पकडणं देखील महत्त्वाचं आहे. आता हे बाळ दूध पाजताना पकडण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत. बाळाला बसून देखील पाजता येतं, झोपून देखील पाजता येतं. त्याचप्रमाणे जुळ्या बाळांना देखील एकाच वेळी पाजता येतं. आता या बाळाला पाजण्याच्या पोझिशन्स कशा आहेत, म्हणजे व्यवस्थितरित्या बाळाला पाजताना कसं पकडावं जेणेकरून की बाळालाही बऱ्याच वेळ पिता येईल आणि आईच्या पाठीला देखील कळ नाही लागणार, हे आपण पाहणार आहोत आपल्या आईच्या मनातील प्रश्न या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. त्यामुळे पुढचा भाग येण्याची वाट पहा. नोटिफिकेशन येण्यासाठी माझं यूट्यूब चॅनल Dr Nikhil Musale आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि गरजू मातांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपलं केवळ एकच एम आहे ही सिरीज चालू करण्यापुढे की प्रत्येक बाळाला त्याच्या आईचंच दूध मिळालं पाहिजे. केवळ आईच्या मनातील गैरसमजामुळे कोणतंही बाळ त्याच्या आईच्या दुधापासून वंचित राहू नये, केवळ एवढ्यासाठी ही सिरीज चालू केलेली आहे. त्यामुळं तुमच्या मनातील शंकांचं समाधान करून घ्या. आणखी काही शंका असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की फीडबॅक द्या तुमचा कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ लाईक करा आणि गरजू मातांना शेअर करा. धन्यवाद.